आज सिर्फ और सिर्फ IndusInd Bank का शेयर ही फोकस में है. बैंक में आज छब्बीस परसेंट की भारी गिरावट है और बनाया एक्सीडेंट ऑफ the day.
बार एक नेगेटिव खबर निकल कर आई है, जहां पर IndusInd Bank के डेरिवेटिव पोर्टफोलियो में गड़बड़ी मिली है।
इस बैंक के शेयर में सत्ताईस परसेंट की गिरावट आई है, जो कि अब तक की सबसे बड़ी इंट्राडे गिरावट है।
जागतिक आर्थिक मंदीचं सावट आणि त्यातच वित्तीय तुटवडा यासारख्या समस्यांमुळे अर्थव्यवस्थेला वारंवार धक्के बसताना दिसताय. आणि ही जगातल्या कुठल्या एका अर्थव्यवस्थेची स्थिती नसून या आव्हानाचा सामना जगातील सगळेच देश करताना दिसताय. अगदी भारत सुद्धा इथे अपवाद ठरलेला नाहीये. महाराष्ट्र cooperative bank, new India cooperative bank यांच्यासारख्या बँकांमध्ये हिशोबामध्ये झालेली हेळसांड आणि त्यानंतरही आर्थिक आव्हानं चर्चांमधून मागे पडत नाही, तोच IndusInd Bank संदर्भातील एका वृत्तानं खातेधारकांची झोप उडवली आहे. मंगळवारी IndusInd या खाजगी क्षेत्रातील बँकेचे शेअर कोसळले. सोमवारी बँकेचे शेअर पाच टक्क्यांनी कोसळले, ज्यानंतर शेअर्समध्ये सातत्याने ही घसरण सुरूच राहिली. सलग पाचव्या दिवशी बँकेचे शेअर सत्तावीस पॉईंट सहा टक्क्यांनी कोसळून मागील बावन्न आठवड्यांमधील निच्चांकी स्तरावर पोहोचले. यावेळी शेअरची किंमत सहाशे छप्पन्न रुपये इतकी नोंदवण्यात आली. आता शेअर्समध्ये एवढी घसरण का झाली किंवा बँकेमध्ये नेमका असा काय घोटाळा झाला, असे अनेक प्रश्न आता आपल्या प्रत्येकाच्या मनात आहेत, कारण अनेकांच्या ठेवी या बँकेत आहेत. त्यामुळे हेच सगळं आजच्या भागातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर, aakar digi nine मध्ये सगळ्यांचं स्वागत करते. दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सेबीच्या नियमानुसार IndusInd बँकेने आपल्या गुंतवणूकदारांसाठी एक नोटीस जारी केली. ती नोटीस काय ती स्क्रीनवर तुम्ही पाहत आहात. या नोटीसमध्ये असं म्हटलंय की आमच्याकडे काही अकाउंटिंगमध्ये झालेल्या चुकांमुळे बँकेच्या नेटवर्थच्या दोन पॉईंट पस्तीस टक्के इतपत लॉस झालेला आहे आणि तो आत्ता लक्षात आलाय. दोन पॉईंट पस्तीस टक्के लॉस म्हणजे जवळपास एकवीसशे कोटी रुपयांचा तोटा इथे झालेला आहे. आता कशामुळे झालाय तर अकाउंटिंग एररमुळे. इथे एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की हा फ्रॉड नाहीये, पण नुकसान हे खूप मोठं आहे. आता ही अकाउंटिंग एरर कशामुळे झाली ते सुद्धा समजून घेऊया. कुठलीही बँक आपली रिस्क कमी करण्यासाठी अनेक वेगवेगळ्या देशांच्या करन्सीमध्ये गुंतवणूक करते, म्हणजे तिथे पैसे गुंतवते, तिथून काढते. याच फॉरेन डेरिव्हेटिव्हमध्ये घोळ झालाय. बँक या व्यवहारासाठी जी अकाउंटिंग सिस्टीम वापरायची त्यात दोन सिस्टीम होत्या. आता या दोन वेगवेगळ्या पद्धतींमुळे मूळ बँकेच्या प्रत्येक वर्षाचा जो नफा असायचा त्यात काही खर्च किंवा काही चार्जेस हे पकडलेच गेले नाही, ते सुटले. त्यामुळे दरवर्षी थोडी एक्स्ट्रा अमाऊंट ही प्रॉफिटमध्ये दिसायची, पण मुळात तो प्रॉफिट नव्हताच. असं करत करत सात आठ वर्षात ही रक्कम पोहोचली एकवीसशे कोटी रुपयांपर्यंत.
हा प्रॉफिट दिसत होता, पण मुळात हा प्रॉफिट बँकेकडे नव्हताच, म्हणजे ती रक्कम बँकेकडे नव्हतीच. आणि हे आता लक्षात आलंय. बँक ज्याला प्रॉफिट समजत होती तो पैसा कधी बँकेकडे नव्हताच, म्हणजे तो लॉस झाला. बँकेच्या हे साधारण ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये लक्षात आलं, पण त्यांनी हे तेव्हा समोर आणलं नाही. इंटरनली ऑडिट करून हे सोडवायचा त्यांनी प्रयत्न केला. इंटरनल ऑडिट जेव्हा केलं तेव्हा एकवीसशे कोटी रुपयांची ही गडबड लक्षात आली. म्हणजे प्रत्येक वर्षी साधारण दोनशे कोटी रुपयांचं नुकसान इथे झालं होतं. अकाउंटिंगमध्ये एवढी मोठी चूक झालीये याचा अर्थ अजून इतर चुका असण्याची सुद्धा शक्यता आहे, कारण शेवटी ती सिस्टीम आहे आणि ती चुकू शकते. इंटरनल ऑडिटमधून हा एवढा मोठा लॉस समोर आलाय. अजून एक्सटर्नल ऑडिट बाकी आहे, म्हणजे त्यातून या तोट्याची किंमत, या लॉसची किंमत वाढण्याचा अंदाज आहे. आता यात अजून एक महत्त्वाची माहिती समजून घेण्यासारखी आहे. हा घोळ बँकेच्या मोठ्या अधिकाऱ्यांच्या आधीच लक्षात आला होता. म्हणजे बँकेचे सीईओ सुमंत कठपालिया यांनी चोवीस मे दोन हजार तेवीस ते पंचवीस जून दोन हजार चोवीस या दरम्यान त्यांच्या वैयक्तिक मालकीचे बँकेचे तब्बल साडेनऊ लाख समभाग विकून एकशे चौतीस कोटी रुपये कमवले. त्याचवेळी बँकेचे डेप्युटी सीईओ अरुण खुराना यांनी सुद्धा याच काळादरम्यान त्यांच्या वैयक्तिक मालकीचे बँकेचे साडेपाच लाख समभाग म्हणजे शेअर्स विकून ब्याऐंशी कोटी रुपये मिळवले. या मोठ्या लोकांनी त्यांचा फायदा करून घेतलाय, कारण त्यांना कल्पना आली होती की येणाऱ्या काळात हे शेअर्स पडू शकतात. डिसेंबर दोन हजार चोवीस या क्वार्टरमध्ये बँकेने एकवीसशे कोटी रुपयांचा नफा दाखवला. आता खरं म्हणजे हा प्रॉफिट नसून लॉस आहे. पुढच्या क्वार्टरमध्ये हा लॉस वजा करावा लागणार. म्हणजे उदाहरणार्थ पुढच्या क्वार्टरमध्ये एकवीसशे कोटी रुपयांचा प्रॉफिट झाला तर एकवीसशे कोटी रुपयांचा हा जो लॉस होता तो यातून वजा होणार, म्हणजे शून्य प्रॉफिट होणार किंवा तो मायनसमध्ये जाण्याची सुद्धा शक्यता आहे. आता या सगळ्या घोळामुळे गुंतवणूकदारांच्या चिंता मात्र वाढल्या आहेत आणि ते स्वाभाविक आहे. अनेक म्युच्युअल फंड सुद्धा यामध्ये अडकलेत. इतकंच नाही तर या घसरणीमुळे देशातील सगळ्यात मोठी आयुर्विमा कंपनी एल I सीचं सुमारे एक हजार कोटी रुपयांचं नुकसान झालंय. एल I C ही भारतातील सगळ्यात मोठी देशांतर्गत संस्थात्मक गुंतवणूकदार आहे. या बँकेमध्ये एल I सीचे पाच पॉईंट तेवीस टक्के शेअर्स आहेत. आता केवळ एल I सीच नाही तर Kotak mutual fund, I C I C I Prudential mutual fund, U T I M F आणि फ्रँकलिन इंडिया यासारख्या अनेक म्युच्युअल फंड कंपन्यांकडे सुद्धा या बँकेचे शेअर्स आहेत.
आता यातून बाहेर पडण्यासाठी बँकेचे सीईओ सुमंत कथपालिया यांना एक वर्षाची मुदतवाढ देण्यात आली आहे, एक्सटेन्शन देण्यात आलंय. बँक येणाऱ्या काळात प्रॉफिट मिळवेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. पण हा विश्वास जरी त्यांनी व्यक्त केला असला तरी आत्ताची ही सगळी परिस्थिती बघता हे कितपत शक्य होणार आहे हे सांगणं जरा अवघड आहे. आता IndusInd बँकेच्या घटनेमुळे बँकिंग क्षेत्रातील ठेवींच्या सुरक्षिततेबाबतचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय, म्हणजे चिंता निर्माण झाली आहे. बँकेतील आर्थिक अनियमिततेमुळे बँकिंग व्यवस्थेच्या व्यापक स्थिरतेबद्दल ठेवीदारांची चिंता वाढली आहे, कारण हे सातत्याने घडतंय. येणाऱ्या एक दोन वर्षात अनेक बँकांचा असा जो मुद्दा होता, आर्थिक अस्थिरता जी होती ती समोर आली आहे. त्यामुळे बँकेचं धोरण पुन्हा एकदा नीट निश्चित करण्याची गरज जी आहे ती इथे निर्माण झाली आहे. तुर्तास या भागात मी इथेच थांबते, पण अशाच महत्त्वाच्या विषयांसह आपण पुन्हा भेटणार आहोत. IndusInd बँकेचा जो काही हा सगळा घोळ आहे त्याबद्दल सुद्धा ज्या काही अपडेट्स येतील त्या मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे, पण त्यासाठी पाहायला विसरू नका aakar digi nine. धन्यवाद.